थांब थांब थांब, एक कट कशाला करायला? त्याच्या मापान करायचं होतं. थांब, त्याच्यावर चिटकवायचं आणि मग कट करू.
सांगायला लागलं तर ऐकीच ना.
थांब थांब थांब, वाया घालू नको, थांब, राहू दे, असू दे, करू दे, जाऊ दे. काय म्हणलं रे त्यानं? हा?
काय तर म्हणायला लागला अजून.
लय अपमान वाटतंय ह्याला, लय अपमान वाटत, लय अपमान वाटतंय बोललेला. त्याच्यावर चिटकवायचं म्हणलं नाही मग अशीच.
ए माप.
बरोबर आहे, बरोबर आहे, राहू दे, त्याचं बरोबर करायला.
अहो तेवढं मोठं आहे, ही एवढा राव.
त्या मापन घेतलं ना रे, त्याचं मापन घेतलं ना, अंदाजच करायला लागला.
माप घेतला का? हा, सॉफ्टवेअर इंजिनियर, सॉफ्टवेअर इंजिनियर बाबा.
तू लय शहाणा आहेस, गप्प बस.
बरोबरच आहे की?
बिझनेसमॅन, ए
आलंय की बरोबर.
हा, कर नाही.
बिझनेसमॅन.
कर कर, पटापटा करा, फाडचिले हळूहळू तू.
तू काय करणार?
ए ए ए ए ए कलाकार, ए कलाकार, हळूहळू हळू, फाटतय ती, फाटून जाईल ती,
बघा ते किती काय काय केलं बघा ते.
असंच असतंय की.
फाटून जाईल, हळूहळू कर, हळूहळू कर, फाटून जाईल ती.
असतंय नाही का? हो नाही हो.
काय?
हो नाही, तू घरी जा, जाऊन झोप जा.
तो प्रतापगड लिहिलाय, ल ल असं ल लिहिलाय, त्याला डबल ल करायचं, डायरेक्ट खाली आलं काय असं खाली.
जाऊ दे, ही करू, रायगड लिहूया आपण, रायगड.
हो, पुढच्या वेळेस तुम्ही, पुढच्या वेळेस असता नाही.
असतं की.
किल्ला बांधून द्यायला आम्हाला.
बाबा हॉस्पिटल असते का हॉस्पिटल मोठे.
किती आगाऊ बोलता रे तुम्ही.
तू बोलत नाही शाळेत.
काय रे तुला लय
हसू येते का?
हा?
टिंगड्या करते ग. कट करा पटकन आता,
ए हे काढ.
कट करा, त्याला 4 वाजता जाणार आहे की.
आधी स्केलने फाडून घे व्यवस्थित.
ए
करताय ती, थांब, हुशार आहे तुझ्यापेक्षा, तुझ्यापेक्षा हुशार आहे त्यांना.
पुढं करायला बाई.
मला काढू दे, मला काढू दे, मला काढू दे. पाटील पाटील थांब.
ए जाऊ दे ती, छान आहे, जाऊ दे.
तुमचं दुकान रोज चालू असतंय.
चालू असतंय.
नुसता सेवा.
रुपयाला एक गोळी.
आता लय हुशार झालं रे बाबा.
खाली.
ए, हुशार झाला की.
ए, हुशार झाला रे त्यानं. ए, फाटलं.
पट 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 आवरा बरं. कट कर आता, व्यवस्थित कट कर.
अरे याला काय तरी काय केलं?
जाऊ दे, काय होत नाही त्याला, पान फाडून हे करू.
काय होत नाही रे. आता असं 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 असं.
थांबा, आधी कलर द्यायला पाहिजे आर्यन, थांब, कलर दे आधी.
चला.
काळा झाला रे, राहू दे, दे त्याला कलर दे
हे असं काढू दे की पहिला मला.
बघा आता माझं भिंत, ही भिंत कसं, ही भिंत कसं होतंय?
आधी. काय त्याला रंगवायचंय अजून पांढऱ्या ह्याने.
हो काय केलं बघा इकडे इकडे इकडे.
जाऊ दे, सोड.
काय माने.
ही कर, ही कर.
अरे असं ते कसं कर रे?
ए पोरा, कलर दे त्याला आधी, आधी कलर दे. ती कट केल्यानंतर तसलं नको, ही दे, काळाच दे का भगवा द्यायचा?
त्याला हातात उडतंय.
भगवा दे, भगवा दे, छान दिसल, दे दे, जाऊ दे.
हो, काळं चांगलं दिसतंय हो.
काय चांगलं दिसतंय.
ओ, ह्याच्या आतला फक्त.
नाही दिसत, जाऊ दे. फक्त तेवढंच आपण कट करणार आहे, तेवढंच दे.
ह्याच्यात काय नाही
ए, मारामारी करायचं नाही हा.
होय. ही असं सरळ तिकडं असं त्रिकोण ह्याच्यात दुसरे कलर दे म्हणा, ह्याच्यात दुसरे कलर दे म्हणा.
शांत बस की. शांत बस, शांत बस.
आणखी
थांब रे.
वेगळा वेगळा कलर देत म्हणते, इथे वेगळा, इथे वेगळा, इथे वेगळा.
नको नको, तसं कशाला?
ते म्हणतोय म्हणजे.
एक ते एकच करायचं.
नाही बघा, असं तिकडं तर नसतं ना, तिकडं दुसरं कलर, तिकडं दुसरं.
जाऊ दे.
सन SPTA. समान मागतो तिथे काय काम नाही तुझं. ए मागं सरकी माने.
पहिला.
ते रंग कुठे कुठे घावी ना.
काय दिवाला ठेवलाय?
दुसरं कुठं ठेवलंय रे? दुसरं खडू कुठे ठेवलाय?
काय केलंय?
तो त्या तिकडे एक पडलाय, पिवळाय वाटतं तो.
पिवळाय.
राहू दे की, 2 मिनिटात होतंय.
ला सणाचं पाणी.
ए ए, तू बाहेर बसायचो.
काय जा तू बाहेर. पालय लवकर येऊन, लवकर येऊन काय केलं?
का पिटतो गेला का?
इतके असं फार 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 केला.
काय केला?
ती किल्ला आणि बांधली ती तुम्ही बांधला ना, हेच तो पोतच तुम्ही करलो. काय केलं मग येऊन?
अरे सगळे
दुसरं त्याच्या हाताखाली आहे बघ खडू.
आपल्या मनात करायचं असते रे.
इथं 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 दे त्याला, एक देऊ दे खडू.
इकडे दे चला.
स्वामींचं नाव घ्या.
इकडे असं इकडे.
काय?
थांब रे लागा.
काय म्हणला तुला काय? किती पिकट द्यायला लागला कलर.
ए, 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 इकडे कशा द्यायला आलाय?
मग
तिकडं नाही द्यायचं, एकच द्या रे.
आय.
एक कट करायचंय, ते कापायचंय. राहू दे, दे तिथं कट करू, इकडं असं उलट कट करू दे.
तीन केलाय त्यांना आता.
इथे एक, इथे असं इथं.
जाऊ दे, दे.
जाऊ दे बाबा, जाऊ दे.
देऊन टाक ना तर सगळंच देऊन टाका, ते सगळंच कट करू आपण. देऊन टाक, जाऊ दे.
हो, आता थांबा.
सगळंच कट करून टाक, परत चिटकवता येते. काय आदळाला? ती थर्मामीटर आण इकडं.
काय व्हायलंय?
थर्मामीटर कुठं गेलं?
मानव काय काय तिकडे बसलेला आहे?
राहू दे, राहू दे.
व्हिडिओ करणार हो.
का रे, तुझं नाही घेतलं तुला?
व्हिडिओ चालू आहे.
तुला घेतलं नाही अजिबात. जा तिकडं.
कलाकार आम्ही.